हे बघा, आता आमच्या इथे ना मस्त असा पाऊस चालू आहे. हे बघा, पहिल्यांदा खूप जोरदार झाला, पण तेव्हा व्हिडिओ नाही केला. आणि इथे मस्त मम्मी करते पावसाच्या ह्याच्यात भजे.
कांदा भजी कुरकुरीत.
मम्मी, तुला मला सांग, मला एक चीज अनुभवली, सांगू का तुला?
भेंडी दाखव.
हे बघा, मी मस्त कशी भेंडी केली आहे. मी केली मी इकडे ते एवढीशी दिसू राहिली हो ना, तेवढीशी दिसतीये आणि अशी अशी मोठी दिसतीये. चल चल, असे मस्त बटाटा भजी पण करतीये. असे कांदा भजी केली, बटाटा भजी बी होते. केलेली भेंडी बघा, एकदम कुरकुरीत झालेले आहे. बघा, एकदम असे कुरकुरीत लग.
हो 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 हो.
आमच्याकडचा पाऊस आहे ना थांबलाय. ही बघा, इकडे मस्त शेताचा व्ह्यू किती छान दिसतो. आणि पप्पा पण आले आता बाहेरून. पप्पा गेले होते नदीवर फिरायला. चालला प्रेम, कुठं चालला?
कसं झाली तिथे भेंडी? कसं झाली तिथे आज भेंडी तुझ्या हातची?
तू सांग का झाली मी केलं.
कसं झाली भेंडी तुझ्या हाताची? बरं झालं ना हर्षू?
तुम्हाला माहिती का, मी भेंडी वेगळ्या स्टाईल केली. मम्मी जशी करते तशी मी केली, वेगळ्याने केली.
दादू काय खाऊ लागला? दाखव.
म्हणजे
दाखव ना. दादू मस्त बटाटा भजी खाते. कैची ती खा.